सर्वांना नमस्कार. सर्वांचं माझ्या आजच्या नवीन व्हिडिओमध्ये आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये मी मंजुषा हार्दिक स्वागत करते. सर्वांना नागपंचमीच्या हार्दिक शुभेच्छा. आजच्या व्हिडिओमध्ये आपण आपल्या मसाल्याच्या पदार्थांमधला, आपल्या स्वयंपाकघरातला अगदी महत्त्वाचा पदार्थ, ज्याशिवाय आपली फोडणी पूर्ण होत नाही असा पदार्थ, जो आपल्या आरोग्यासाठी देखील खूप फायदेशीर आहे, अशा पदार्थाविषयी माहिती पाहणार आहोत. तो पदार्थ म्हणजे जिरे किंवा cumin seeds. जिऱ्यालाच cumin seeds असं देखील म्हटलं जातं. जिरं जसं आपल्याला फोडणीसाठी मदत करतं, तसंच आरोग्यामध्ये देखील, स्त्रीच्या आरोग्यासाठी देखील जिरे खूप महत्वाचे आहेत. आणि जिऱ्याचे नक्की फायदे काय काय आहेत तेच आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. जिऱ्यामध्ये अ, ब, क, ई, के हे विटामिन्स असतात, ही जीवनसत्व असतात. तसेच जिऱ्यामध्ये मॅग्नेशियम, फॉस्फरस, जस्त हे जे गुणधर्म आहेत, ते मिनरल्स आहेत, ही ती देखील सापडतात. त्यामुळे जिरे हे आपल्या आरोग्यासाठी अतिशय पौष्टिक आहेत. जिऱ्यामुळे मेटाबॉलिझम चांगलं होतं, जिऱ्यामुळे पचनास मदत होते. अनेक वेळा शिळं किंवा वारंवार खाण्याने आपल्याला बद्धकोष्ठता, अपचन, गॅसेस, करपट ढेकर अशासारखे त्रास होतात. त्यावेळी जर आपण जिऱ्याची पूड कोमट पाण्यात घेतली तर आपल्याला पोटाच्या त्रासापासून सुटका मिळते आणि पोट व्यवस्थित साफ होतं. अपचन, गॅसेस, करपट ढेकर असा त्रास होत नाही. आपली मेटाबॉलिझम जर कमी असेल, म्हणजे आपण थोडं खाल्लं तरी आपली तब्येत जास्त वाढते असं जर आपल्याला वाटत असेल की अन्नाचं पचन व्यवस्थित होत नाहीये, तर त्यासाठी देखील आपण जिऱ्याचं पाणी घेऊ शकतो. जिऱ्याचं पाणी पिल्याने आपलं मेटाबॉलिझम चांगलं वाढतं आणि आपल्याला जर फॅट लॉस करायचा असेल तर फॅट लॉससाठी देखील जिरं मदत करतं. त्यामुळे जर तुम्ही एक चमचा जिरे जर पाण्यात भिजायला घातले, रात्रभर ते पाण्यात भिजले आणि ते जिऱ्याचं पाणी जर तुम्ही सकाळी पिलत तर तुम्हाला खूप छान रिझल्ट्स मिळणार आहेत. तुम्हाला वेट लॉससाठी, फॅट लॉससाठी मदत होणार आहे आणि तुमचं मेटाबॉलिझम चांगल्या प्रकारे बिल्ड होणार आहे. त्यामुळे जिरं हे वेट लॉससाठी देखील मदत करतं. अपचनाच्या त्रासामध्ये, पोटाच्या तक्रारींमध्ये जिरं खूप फायदेशीर आहे. जिऱ्याची पूड कोमट पाण्यात तुम्ही घेतली तर पोटाच्या त्रासाच्या समस्येवर मात करता येईल. यानंतर म्हणजे जिरं आपल्या त्वचेवर एक प्रकारचा ग्लो आणण्यासाठी, त्वचेवर तकाकी आणण्यासाठी, त्वचेला जर काही संसर्ग झाला असेल तर तो दूर करण्यासाठी देखील मदत करत असतं. जिऱ्याची पूड जर तुम्ही चेहऱ्याला मुलतानी मातीमध्ये जर जिऱ्याची जे पाणी आहे त्याच्यामध्ये जर फेस पॅक बनवलात तर तुम्हाला चेहऱ्याला तो फेस पॅक लावल्यानंतर चेहऱ्याचा कुठल्याही संसर्गापासून म्हणजे पिंपल्स आले असतील, चेहऱ्यावर जंतू संसर्ग झाला असेल तर त्यापासून मुक्तता मिळण्यासाठी मदत होत असते. त्यामुळे जिरं हे आपल्या त्वचेच्या आरोग्यासाठी देखील खूप चांगलं आहे. त्यामुळे जिऱ्याच्या पाण्याने तोंड धुणं किंवा जिऱ्याच्या पाण्यामध्ये, जिरं ज्या पाण्यामध्ये भिजवलं आहे रात्रभर त्या पाण्यामध्ये फेस पॅक बनवून तो सकाळी जर आपण चेहऱ्याला लावला तर त्याचे देखील खूप छान रिझल्ट्स तुम्हाला पाहायला मिळणार आहेत. जिऱ्यामध्ये आयर्न, कॅल्शियम, फॉस्फरस, मॅग्नेशियम यासारखे जीवनसत्व मोठ्या प्रमाणात असल्यामुळे जर तुमची हाडे मजबूत नसतील, स्त्रियांमध्ये जनरली कॅल्शियमची कमतरता आढळते आणि कॅल्शियमची कमतरता असेल तर हाडे कमकुवत असणे, बसता उठताना त्रास होणे, पाठ दुखणे, कंबर दुखी असे त्रास पस्तीशी नंतर स्त्रियांमध्ये जनरली दिसून यायला लागलेत. तर या त्रासावर देखील जिरं खूप फायदेशीर आहे. जिऱ्याचं पाणी जर तुम्ही डेली घेतलं किंवा जिऱ्याची पूड जर तुम्ही कोमट पाण्यात भिजवून ते पाणी पिलत तरी देखील तुम्हाला खूप फायदा होणार आहे. कारण जिऱ्यामध्ये कॅल्शियम भरपूर प्रमाणात असतं आणि कॅल्शियम सोबतच फॉस्फरस, जे कॅल्शियम ॲब्सॉर्ब होण्यासाठी आवश्यक असतं ते फॉस्फरस देखील भरपूर प्रमाणात असतं. त्यामुळे जिऱ्याची पूड करून ती कोमट पाण्यात घ्यायची आहे, दररोज घ्यायची आहे. एक ग्लास पाण्यामध्ये एक चमचा, एक चहाचा चमचा पूड जर तुम्ही टाकली आणि ते पाणी जर तुम्ही पित असाल तर त्याने तुम्हाला खूप छान रिझल्ट्स मिळणार आहेत. तुमच्या शरीरातील कॅल्शियमची कमतरता त्यामुळे भरून निघणार आहे. अशा रीतीने हे गुणकारी जिरं तुमच्या किचनमध्ये तर फायदेशीर आहेच, परंतु तुमच्या आरोग्यासाठी देखील अतिशय फायदेशीर आहे. त्यामुळे किचन जिऱ्याचा वापर तुमच्या दररोजच्या आहारात नक्की ठेवा. जिऱ्याचा समावेश तुमच्या फेस पॅकमध्ये देखील नक्की करा आणि काय रिझल्ट्स मिळतात ते मला कमेंट्समध्ये नक्की कळवा. असेच आरोग्यविषयक व्हिडिओज मी माझ्या चॅनलवर दररोज घेऊन येत असते. असे व्हिडिओज पाहण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. व्हिडिओ आवडला असल्यास लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका. प्रत्येक स्त्रीपर्यंत हा व्हिडिओ अवश्य पोहोचवा, जेणेकरून स्त्रियांना आपलं आरोग्य सुधारण्यासाठी मदत होईल. धन्यवाद.